नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समदादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसेल. त्याचं एकमेव कारण आहे, मुळशी मैदानाचे लाईव्ह लॉट्स निघालेले आहेत. मुळशी मैदानात लाईव्ह लॉट्समध्ये बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे की नाही हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. सकाळच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की आपला बकासूर 70% MIDC Koregaon मैदानात पळेल, 30% मुळशी मैदानात, पण जास्त करून कोरेगाव मैदानात पळेल असं सांगितलं होतं. पण आत्ताच मुळशी मैदानाचे लाईव्ह लॉट्स काढलेले आहेत. तर भावांनो, बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे का? तर नाही, बकासूरच्या नावाने मुळशी मैदानात चिठ्ठी निघालेली नाही. याचाच अर्थ आपल्याला बकासूर MIDC Koregaon मैदानात पळताना दिसणार आहे. सकाळी सांगितलं होतं 70% तिकडंच नियोजन आहे, कारण मेन जे नियोजन करतात मामा, त्यांचं नियोजन असंच होतं की कोरेगावला पळायचं, पण बाकी सांगत होते की मुळशीला पळूया, पण शेवटी कोरेगावमध्येच पळेल असंच समजतोय, कारण की मुळशी मैदानात लाईव्ह लॉट्सच्या माध्यमातून बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालीच नाही. म्हणून कोरेगावच्या लाईव्ह लॉट्स रात्री चिठ्ठ्या निघतील तेव्हा समजेलच आपल्याला गट क्रमांक किती कोरेगावमध्ये. पण मी तुम्हाला पैरा देखील सांगितला होता सकाळच्या व्हिडिओमध्ये, तोच असणार आहे पैरा, कारण त्यांनीच सांगितलं होतं की ही गाडी कोरेगाव मैदानात पळताना दिसेल. म्हणजेच कोण पैरा? चाळीसगावचा राजा असं मला समजतो. ही जोडी आधी पळाली होती बकासूर आणि हा राजा, तोच हा चाळीसगावचा राजा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या MIDC Koregaon मैदानात पळताना दिसणार आहे. नक्की टॉप गेस लागेल, कारण की राजा देखील चाळीसगावचा चांगला टॉपमध्येच पळणार नंदी आहे. बघूया ही कशी उद्या जोडी पळते. एक वेळ पळालेली तर आहेच, पण उद्या देखील पळतोय MIDC Koregaon मैदानात बकासूर आणि चाळीसगावचा राजा. शुभेच्छा देऊया बकासूरला. उद्या मैदानात पळताना बघण्याची जी इच्छा होती सर्वांची ती उद्या पूर्ण होणार, कारण की जेवढं बकासूर जसा मैदानात दिसतो तेव्हा सर्वजण आनंदी होतात. त्याचं कारण बकासूरला फक्त मैदानात पळताना बघायचं असतं. हारो किंवा जिको, पण बकासूरला मैदानात पळताना बघितलं की सर्वांचं मन भरून येतं, आनंदी होतात. त्यामुळे उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे MIDC Koregaon मैदानात चाळीसगावच्या राजासोबत. धन्यवाद.